नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Belonging पार्ट 6वा. या अगोदरचे पार्ट जर बघितले नसतील तर आय बटनवर क्लिक करा आणि नक्की बघा. कालांतराने ताराचं लग्न झालं. तारा तिच्या घरी गेल्यावर बाबा अधूनमधून घरी राहू लागले. ते सवेरच्या खोलीत झोपत. त्याला मात्र अजिबात आवडत नसे. बाबा कधीही आश्रमाचा उल्लेख करत नसत की कधी खाऊ घेऊन मला भेटायला आल्याचा. जणू काही तसं काही कधी घडलंच नव्हतं. पण घरी आल्यावर ते नेहमी माझ्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत. या घरात मला मार देण्यापलीकडे कुणी कधी स्पर्शच केला नव्हता. 1980च्या शिशिर ऋतूत आमच्या शाळेत कुणीतरी गृहस्थ आले होते. त्यांनी बालकाला होणारा छळ या विषयावर भाषण दिलं. नंतर आमच्या टीचरांनी सांगितलं की अशी छळाची वागणूक कुणाला मिळत असेल तर शिक्षकांकडे जाऊन सांगावं. मला काय करावं ते कळेना. पण एका आठवड्याने मानच्या शर्टची कॉलर मी स्वच्छ केली नाही म्हणून जेव्हा मला मार बसला तेव्हा मी ठरवलं की आता शिक्षकांना सर्व सांगायचं. तसं घरातलं सर्व सांगणं सोपं नव्हतं. एक तर मला नेमके शब्द सुचेनात, त्यातून अशा प्रसंगी जास्तच पुढे येणारा माझा तोतरेपणा. पण शेवटी माझ्या मनातलं सगळं पुढे आलंच. माझे शिक्षक माझ्याकडे कणव येऊन बघू लागले. आईने सतत दिलेल्या माराविषयी बोलताना मला रडू कोसळले. मला हे सगळं थांबवायला हवं आहे, मी कसंबसं बोलले. त्यांनी माझ्या हातावर थोपटलं. डोळे पुसायला टिश्यू पेपर दिला. मी बोलेन याबद्दल आणि परत असं घडणार नाही हे बघेन, त्यांनी मला धीर दिला. त्या दिवशी शाळेतून येताना आता माझे हाल थांबणार म्हणून मला आनंद होत होता. पण आईला हे सर्व कळालं तर माझी काय अवस्था होईल ही भीती पोटात होतीच. काही दिवसानंतर आम्ही शाळेतून घरी आलो तर कुणीतरी परका गृहस्थ घरात होता. मीनाने आणि मी आईकडे आणि त्याच्याकडे पाहिलं. आमच्या मनात कसली तरी शंका आली. मीना लगेचच वर निघून गेली. पुढे काय होणार हे तिला पाहायचं नव्हतं. हॅलो शमीम, घाबरू नको. मी सोशल वर्कर आहे. तू जे शाळेत सांगितलं त्याविषयी चौकशी करायला मी आलो आहे. माझं तुझ्या आईबरोबर बोलणं झालं आहे. मी आईकडे बघितलं आणि भीतीने माझ्या पोटात मोठा खड्डाच पडला. आई माझ्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात नुसता संताप संताप होता. आता माझ्याशी ती पंजाबीत बोलू लागली. काय सांगितलंस तू या माणसाला? आता तिने दम्याची धाप लागल्याचं नाटक सुरू केलं.
माझ्या तोंडावरची भीती बघून सोशल वर्करने विचारलं, तू बरी आहेस ना? खोकता खोकताच आईने विचारलं, कबूल करतेस की नाही? नाहीतर तुला मारून टाकीन. मी मान हलवली. तुझी आई तुला त्रास देते असं सांगितलंस तू शाळेत. मी नुसतेच खांदे उडवले. तुझी आई खूप आजारी आहे. त्या दिवशी तिने तुला ढकललं म्हणून तिला फार वाईट वाटलं, सोशल वर्करने मला सांगितलं. सॉरी सॉरी, आई रडत रडत म्हणू लागली. क्युटी, वर जा. माझ्याकडे वळून ती पंजाबीत म्हणाली. मी लगेच वर गेले. मीना माझीच वाट बघत होती. काय चाललंय? तो माणूस कोण? तो आईला काय सांगत होता? आई तुला काय म्हणाली? तिचे प्रश्नावर प्रश्न. श्श, मी तिला गप्प केलं. माझे कान खाली लागले होते, पण तो सोशल वर्कर लगेच निघून गेला होता. शमीम, शमीम, आईच्या हाका सुरू झाल्या. येते, मी ओरडले, पण भीतीने मी दारातच थरथरत उभी राहिले. तू खाली जा, नाहीतर ती आणखी रागवेल. तू गेली नाहीस तर मारून सुद्धा टाकेल तुला, मीनाने विनवलं. मी हळूहळू जिना उतरले. जिन्याच्या कठड्याला कवटाळून तिच्यापासून लांब उभी राहिले. इकडे ये. दोन्ही हात पसरून ती सोफ्यावर बसली होती. आम्ही, नको, तू मला मारशील, मी हळूच म्हटलं. एकाएकी तिने माझ्यावर घाणेरड्या शिव्यांचा भडीमार सुरू केला. उभी राहून ती इतक्या वेगाने माझ्याजवळ आली की मला दूर व्हायला पण वेळ मिळाला नाही. माझे केस धरून तिने मला जिन्यापासून दूर केलं. माझे केस एका हाताने हिसडून दुसऱ्या हाताने ती मला मारू लागली. मी किंचाळून रडू लागले. ती माझ्या डोक्यावर, हातावर सटासट मारू लागली. मी तिच्यापासून सुटका करून घेतली आणि दूर जाऊन जमिनीवर पडून राहिले. मारू नकोस म्हणून तिला विनवू लागले. ती जरा वेळ गप्प झाली. मला वाटलं मार संपला, पण ती वळली आणि तिने पिका बाहेर काढला. माझ्या पायावर आणि पाठीवर ती सपासप वार करू लागली. तिची शिवीगाळही चालूच होती. मला जाणवलं की इतके दिवसाचा मार आणि आजच्या मारात फरक होता. आज प्रत्येक फटक्याबरोबर होणाऱ्या वेदना फार भयंकर होत्या. ती दात ओठ खाऊन मला मारीत होती. मी एखाद्या गुरासारखी ओरडत होते. अपुऱ्या श्वासातून थांब थांब असं काहीतरी माझ्या तोंडातून बाहेर पडत होतं. डोकं वाचवायला मी दोन्ही हात डोक्यावर घेतले. हातावरच ती त्या रुलाने मारू लागली. मग परत माझ्या पायावर सपके बसू लागले. मी ठार होईपर्यंत हे चालू राहणार अशी मला खात्री पटली. हनीफ इतका वेळ स्वस्थ बसून हे सगळं बघत होती.
एवढं बस झालं. तिनं बहुतेक माझा मार थांबवायचं ठरवलं होतं. मुलगी रक्तबंबाळ झाली आहे. तोपर्यंत माझ्या सगळ्या अंगातून येणाऱ्या रक्ताकडे माझं लक्षच गेलं नव्हतं. आईने मला तिच्या डोळ्यासमोरून दूर व्हायला सांगितलं. मी रांगत रांगत जिन्याची एक एक पायरी चढू लागले. तेवढ्यात आई किंचाळली, थांब, मांज येऊ दे, त्याला पण बडवायला सांगते तुला. मी पलंगावर पडून राहिले. माझे हुदके थांबेनात. मीना काही न बोलता रक्त पुसू लागली. मला बसतं करून मला कपडे बदलायला मदत करू लागली. मी माझी खोली सोडून कुठेच जाणार नव्हते. हे सगळं थांबवायलाच हवं होतं. या घटनेने माझ्या विचारात काही बदल वगैरे झाला नाही. सगळ्या प्रकारात माझीच चूक आहे असं मला वाटू लागलं. मला मार खाणं पसंत नव्हतं तरी मीच आईला तसं करण्यास भाग पाडत होते असा विचार करणं म्हणजे मूर्खपणा हे मला इतके दिवस कळत होतं. पण आता मात्र माराने मी इतकी विदीर्ण झाले की मला परत माझीच चूक आहे असं वाटू लागलं. त्या संध्याकाळी मांजने मला परत मार न देणं म्हणजे एक आश्चर्यच होतं. मला त्या दिवशी संध्याकाळचे जेवण मिळालं नाही. मी पण खाली गेले नाही. मांजने मला फक्त शिवीगाळ करून सोडलं. आई मांजला त्याच्यासमोर काही बोलत नसे, पण तो घरात नसला की त्याला पंजाबीत वेडसर म्हणे, कडम कडम असा काहीसा शब्द ती वापरे. एक दिवस मी हनीफला उलट उत्तर दिलं म्हणून त्यानं मला चोपलं होतं. पण मी हट्टीच. त्याला मी त्याच्यापेक्षा हुशार आहे हे दाखविण्यासाठी खिडकीचा पडदा उघडून माझ्या खोलीत पलंगावर बसून सर्व गृहपाठ पुरा केला होता. माझा अभ्यास तर तो थांबवू शकत नव्हता. त्याचा नाईलाज झाला की मला बरं वाटे. माझा 12वा वाढदिवस आला आणि गेला. बरं झालं, शाळेतही मला कुणी विचारलं नाही, कारण दरवेळेस मला डॉल हाऊस मिळणार आहे असं सांगायचा कंटाळा आला होता. माझा वाढदिवस घरी का साजरा होत नव्हता हे मी शाळेत सांगू शकत नव्हते. बाबा महिन्यातून 2 किंवा फार तर 3 वेळा घरी येत. ते आईजवळ बसून तासनतास काही ना काही बोलत. आम्हाला त्याची सवय झाली होती. पण एक शनिवार मी जेवण आटपून भांडी साफ करताना ते आले. स्वयंपाकघरात येऊन सहज विचारल्यासारखं म्हणाले, तुला आणि मीनाला बाहेर यायचंय? नाही, नको. आई नाही म्हणेल. बाबांनी आईला विचारलं तर ती काय तमाशा करेल याची मला चांगलीच कल्पना होती. नाही, ती नको म्हणणार नाही, ते हसून म्हणाले. ती घेऊन जा म्हणाली आहे. बाबा जेव्हा जेव्हा खोटं बोलत तेव्हा नेहमीच खरंच असं म्हणत. जणू काही स्वतःची आणि माझी समजूत काढीत. पण यावेळी ते अगं खरंच असं म्हणाले नव्हते. मी म्हटलं, खरंच? आपण आता जायचं का? मी मीनाला सांगते. मी आनंदाने जिना चढू लागले.
मीना दाराकडे पाठ करून उभी होती. आपण बाबाबरोबर बाहेर चाललोय, आई हो म्हणाली आहे. मला जिना चढून थोडा दम लागला होता, पण अंगात उत्साह संचारला होता. खोटारडी, मान सुद्धा न वळवता मीना म्हणाली. अगं खरंच आपण जाऊ शकतोय, मी परत सांगितलं. ती एकदम टुणकन बसली. मी मानेने परत नक्की अशी खूण केली. मग मात्र तिने टुणकन उडीच मारली आणि कपडे सारखे करत म्हणाली, चल तर मग. मी थोड्या वेळाने त्यांना घेऊन परत येतो. आम्ही खाली आलो तेव्हा बाबा आईला सांगत होते. आम्ही बाबाच्या मागोमाग बाहेर पडलो. वळून सुद्धा पाहिलं नाही. कदाचित आमचा आनंद आईला बघवला नसता. दार बंद झालं तेव्हाच आमची खात्री पटली की आम्ही बाबाबरोबर बाहेर जात आहोत. आपण कुठं जायचं, काय करायचं? घरापासून दूर आल्यावर आम्ही बाबांना विचारलं, तुम्हाला कुठं जायचंय पोरींनो? आमचा आनंद बघून त्यांच्या चेहऱ्यावरही खुशी झाली होती. आपण चंद्रावर जाऊया का? मी आनंदाच्या भरात विचारलं. आम्ही तिघं खूप हसलो. माझ्याकडे रॉकेट नाही गं, त्यापेक्षा आपण झूमध्ये जाऊया का? बाबाबरोबर बाहेर गेले त्याला इतके दिवस झाले होते की आम्ही सगळं विसरूनच गेलो होतो. मी आणि मीनाने एकमेकीकडे पाहिलं. आता आम्ही झूमध्ये जाण्याइतक्या लहान राहिलो नव्हतो. नको, झू नको, त्यापेक्षा एखादी लायब्ररी जवळपास असली तर? मी विचारलं. मला वाटलं टाऊन सेटजवळ असावी. आपण जाऊन बघूया का? बाबांनी विचारलं. आमच्या चेहऱ्यावर बघून बाबांना कळालं की आमची तीच पसंती आहे. चला तर मग लायब्ररीत जाऊ. आम्ही लायब्ररीच्या शोधात निघालो. बाबाबरोबर असणं घरात असण्यापेक्षा किती विरुद्ध टोकाचं होतं. बाबांनी आमचं ऐकलं होतं. आम्ही काय करावं आणि काय करू नये याबद्दल एकही अक्षर ते बोलले नव्हते. सगळ्यात ग्रेट म्हणजे आमच्याकडे बघून ते हसत होते. चक्क सतत शिव्याशाप मिळणाऱ्यासाठी किती मोठा बदल होता तो. आई खुश व्हावी म्हणून मी प्रत्येक काम अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करी. पण बाबाबरोबर मला तसं काहीच करावं लागत नव्हतं. आम्हा दोघीबरोबर असण्याचा आनंद त्यांच्यासाठी किती मोठा होता आणि आमच्यासाठी पण. लायब्ररी बघितल्या बघितल्या मला कसं शांत शांत वाटलं. आत गेल्यावर तर एक प्रकारची शांततेची आणि सुरक्षिततेची भावना माझ्या शरीर मनावर पसरली. या शांत जागेतच ज्ञानाची आणि साहसाची वस्ती होती. मला अशा वातावरणाची नितांत गरज होती हे कळालं. घरात अशी जाणीवच मला स्पर्श करू शकत नव्हती. बाबांनी आम्हाला मुलांचं खास दालन दाखविलं आणि ते काउंटरवरच्या बाईबरोबर काहीतरी बोलायला गेले. मीना एक मोठं चित्राचं पुस्तक सापडलं.
ते घेऊन ती एका खुर्चीवर बसली. मी मात्र ओळीने पुस्तकं ठेवलेल्या कपाटांची शीर्षकं वाचत पुढे पुढे गेले. मुलांच्या विभागाच्या शेवटी मला जे हवं होतं ते मिळालं, रहस्यकथा. मी पुस्तकांची नावं ओळीने वाचू लागले. त्या साहसांनी भरलेल्या कथा मुलांच्या शूरपणाची साक्ष होत्या. एका कपाटाजवळ जाऊन पुस्तक मी काढत होते, तेवढ्यात बाबा आले. मी इथल्या ग्रंथपालाबरोबर बोललो आहे आणि एक फॉर्मही भरला आहे. तुम्ही दोघी एकवेळी तीन तीन पुस्तकं घेऊ शकता, पण पुस्तकात तारखेचा शिक्का मारला आहे त्या दिवशीपर्यंत तुम्हाला पुस्तकं परत करावी लागतील. बाबांनी छान समजावून सांगितलं. क्षणभर माझा श्वासच थांबला. आम्ही घरी पलंगावर पडल्या पडल्या पुस्तक वाचू शकतो? खरं आहे का हे? बाबा, म्हणजे आम्ही पुस्तक घरी नेऊ शकतो? मी परत विचारलं. अर्थात, पण पुस्तक शोधत सगळा दिवस घालवू नकोस. फार उशीर होईपर्यंत मला तुम्हाला घरी सोडावं लागेल, बाबा म्हणाले. शेवटी मी फेमस फाईव्ह, नॅन्सी ड्रूचं एक आणि हॅर्डी बॉईज मिस्ट्री अशी पुस्तकं घेतली. मीनानी परीकथेचं एक मोठं पुस्तक घेतलं. तू आणखी दोन घेऊ शकतेस, मी तिला सांगितलं. मला एकच पुरे. मी पटकन बाबांकडे वळून बघितलं. मीना एकच घेत आहे, मग मी आणखी दोन घेऊ? नक्कीच, पण एवढी सगळी उचलणार आहेत का? बाबांनी खात्री करून घेतली. मग मी फेमस फाईव्हची आणखी दोन पुस्तकं घेतली आणि आम्ही बाहेर पडू लागलो. तेवढ्यात डॅडींची हाक आली. त्यांनी आम्हाला काउंटरजवळ बोलवलं. अगं, तुम्हाला असंच जाता येणार नाही. पुस्तकावर शिक्के मारायचेत अजून. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला शिक्क्यावरच्या तारखेप्रमाणे पुस्तकं परत करायची आहेत. त्या बाईने प्रत्येक पुस्तकावर शिक्का मारला आणि शाई पटकन वाळावी म्हणून ते पान हलवलं. माझ्या हातातील पुस्तकांच्या ढिगाकडे बघून तिने विचारलं, मी पुस्तकं पिशवीत घालून देऊ का? मी मान हलवली. पुस्तकांची पिशवी बरीच जड झाली होती. मी एका हाताने पिशवीचे बंद पकडले आणि दुसऱ्या हाताने पिशवीला आधार दिला. बाबांनी माझी कसरत बघून सुस्कारा सोडला. आण ती पिशवी इकडे, असे म्हणून घरापर्यंत त्यांनीच पिशवी धरली. फक्त आमच्यासाठी खाऊ घेताना माझ्याकडे दिली. मीनाने आणि मी वाचता वाचता खाऊ खायचं ठरवलं होतं. घरात आल्या आल्या आईने विचारलं, कुठे घेऊन गेला होतात मुलींना? आम्ही दोघी तर पटकन वर पोहोचलो होतो पुस्तकं पलंगाखाली लपवून ठेवायला.
मी त्यांना लायब्ररीत घेऊन गेलो होतो. त्यांनी काही पुस्तकं आणलीत. ती त्यांना महिन्याने परत करावी लागतील. तुम्ही त्यांना इंग्लिश पुस्तकं दिलीत? आई पंजाबीत आम्हाला ऐकू येईल इतक्या जोराने ओरडली. त्यांना शाळेत खूप इंग्लिश शिकवतात. आता ही पुस्तकं कशाला आणखी? इंग्लिशमध्ये काहीही लिहिलेलं असलं तरी आईला त्याचा तिटकारा येई. घरी आलेली पत्रं ती न उघडता कचरापेटीत टाके. गॅस आणि वीज बंद करायला कोण घराशी आलं की मात्र तेवढे पैसे ती देऊन टाके. मी जिन्याच्या टोकाशी येऊन कान देऊन ऐकू लागले. मीना आईला घाबरून खोलीतच बसली. बाबा हळुवारपणे आईला समजावून सांगत होते, हे बघ, त्यांच्याकडे फक्त चित्राची आणि प्राण्यांच्या गोष्टीची पुस्तकं आहेत. तुला बघायची असतील तर ती मी आणून दाखवतो. आईने काय उत्तर दिले ते मला ऐकू आलं नाही. थोड्या वेळाने बाबा जिन्याशी आले. त्याबरोबर मी पाय न वाजविता खोलीत गेले. त्यांना समजायला नको की मी त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत होते. त्यांनी हाक मारली, मीना, सॅम, मी आता निघतोय. आम्ही दोघी धावत खाली आलो. Thanks बाबा, आम्हाला लायब्ररीत नेल्याबद्दल. आम्ही दोघी दोन्ही बाजूंनी त्यांना बिलगलो. त्यांनी आमचे चेहरे कुरवाळले. भेटू लवकरच, असं म्हणून ते गेले. आईने पुस्तकाबद्दल काहीच विचारलं नाही. एकदाचं सगळं उरकून मी वर गेले. मीना माझी वाटच बघत होती. पुस्तकं बाहेर काढू? तिने विचारलं. नको, थोडं थांबूया. मांज वर आला की तो दिवा बंद करायला लावेल, मी म्हणाले. जराशाने तो वर आला. त्याच्या खोलीकडे जाता जाता त्याने आमच्या खोलीचं दार उघडले. दारातूनच हात आत घालून त्याने दिवा बंद केला. झोपा आता आणि परत दिवा लावू नका, काय? त्याने दरडावलं. मला आश्चर्यच वाटलं. त्याने पूर्वी असं कधीच केलं नव्हतं. आम्ही आणलेल्या पुस्तकाविषयी आईने त्याला सांगितलं होतं की काय? सगळं शांत झाल्यावर मीनानं विचारलं, आता काय करायचं? आता काही आपण वाचू शकत नाही. कसं कोण जाणे, पण काय करायचं ते मी ठरवून ठेवलं होतं. हे बघ, असं म्हणून मी खिडकीवरचा पडदा दूर केला. रस्त्यावरचा प्रकाश आत आला. गुलाबी रंगाचा तो प्रकाश आम्हाला वाचायला पुरेसा होता. आता आपण वाचू शकतो, मांजचा हुकूम न मोडता. मी पलंगावरून वाकून पुस्तक बाहेर काढली. मीनाला तिच्या परीकथा दिल्या आणि माझ्यासाठी एक पुस्तक घेतलं. पुस्तकावर एक मुलीचं चित्र होतं.
ती टॉर्च हातात घेऊन झाडाच्या खोडात काहीतरी शोधत होती. मी उत्सुकतेने ते चित्र पाहू लागले. पुस्तक उघडण्याआधीच काय गोष्ट असेल याची कल्पना करू लागले. गादीच्या आम्ही जेमतेम 10 मिनिट वाचलं असेल. तेवढ्यात मीना म्हणाली, कसली गोष्ट आहे ग तुझ्या पुस्तकात? ही एक मुलीची गोष्ट आहे. ती कसला तरी शोध घेत आहे. मी हॅन्सेल आणि ग्रेटल वाचते. दोन मुलांना एक छान घर सापडतं. ते छान छान पदार्थांनी भरलेलं असतं. त्या दोन मुलांना माहितीच नसतं की ते घर एका चटकीणीनं बनवलंय. मी तर ही गोष्ट आश्रमात असताना वाचली होती, पण मी तसं काही मीनाला सांगितलं नाही. तिला कुठं या घरात मिळत होती अशी छान छान पुस्तकं. काही वेळाने मीना झोपली. तिचं पुस्तक पलंगावर पडलं होतं. मी त्यात पानासाठी खूण ठेवली आणि माझंही पुस्तक मिटवलं. पुस्तकं पलंगाखाली सारली. सकाळी वेळ झाला तर परत वाचण्यासाठी. माझ्या अंगात होणाऱ्या वेदनांना बरोबर घेऊन मी झोपी गेले. माझ्या डोळ्यापुढे मात्र माझा स्वतःचा एक टॉर्च होता आणि मी कोणत्या तरी रहस्याचा उलगडा करत होते. मित्रांनो, यापुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.